Crime News India, crime news इंडियामध्ये आपलं सर स्वागत आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर नमस्कार. सर, जिल्हा कृषी अधिकारी म्हणून सर सोलापूरमध्ये सर जिल्हा कृषी अधिकारी अधीक्षक म्हणून सर आपण कधीपासून कार्यरत आहात?
मी शुक्राचार्य भोसले, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सोलापूर. मी या जिल्ह्यात जवळजवळ गतवर्षी म्हणजे मला या जिल्ह्यात येऊन 16 ऑक्टोबर 2024ला मी या जिल्ह्यात आलो, तर मला एक वर्ष होऊन गेलेलं आहे.
तर सर गेले एक वर्ष झालं सर इथं आपण अधीक्षक कृषी अधिकारी म्हणून कार्यरत आहात. तर प्रामुख्याने सर आपल्या सोलापूर जिल्ह्याचा सर जो व्यास आहे किंवा कृषी क्षेत्रामध्ये आपल्या सोलापूर जिल्ह्याची कशी प्रगती आहे किंवा कशा पद्धतीने कामकाज चालत आहे?
खरं तर सोलापूर जिल्हा हा एक कृषीच्या दृष्टीनं महाराष्ट्रातील पहिल्या 2-3 जिल्ह्यात महाराष्ट्रातल्या अग्रगण्य जिल्हा म्हणून गणला जातो. आणि सोलापूर जिल्ह्याचं जर पूर्वीची परिस्थिती बघितलं तर महाराष्ट्रातला सगळ्यात कमी पर्जन्यमानाचा जिल्हा अशी सोलापूर जिल्ह्याची ओळख होती. पण उजनी धरणाच्या निर्मितीनंतर ती ओळख पुसली जाऊन आता महाराष्ट्रातील सर्वात जास्त सिंचित क्षेत्र असलेला जिल्हा अशी ओळख नव्यानं सोलापूर जिल्ह्याची निर्माण होत आहे.
सर ठीक आहे सर. तर सरासरी सर आपल्या जिल्ह्यामध्ये 11 तालुके आहेत. तर आपले विभागीय अधिकारी असेल तर जेणेकरून आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या कृषी विभागातून 2024-25 या वर्षासाठी शासनाचा कोणता निधी प्राप्त झालेला आहे कार्यालयाला आणि तो कशा पद्धतीने होता?
सोलापूर जिल्हा हा सोलापूर जिल्ह्यात 11 तालुके आहेत. 11 तालुक्यातील आपण जर बघितलं तर जिल्ह्यात जवळजवळ 11 लाख हेक्टर क्षेत्र हे लागवडीखाली आहे आणि 11 लाख हेक्टर क्षेत्राला जवळजवळ 9,000 खातेदार आहेत. याकरिता जर आपण विचार केला तर पीकनिहाय जर बघितलं तर पीक पद्धती जी आहे सोलापूर जिल्ह्याची सध्या ती थोडीशी, पहिला जो जिल्हा होता तो आपला रब्बी हंगामात प्राबल्य असणारा जिल्हा होता, त्यातही विशेषतः ज्वारीचे कोठार म्हणून आपला जिल्हा ओळखला जात होता. पण आता जर मागच्या पावसाचं प्रमाण बघितलं, पावसाचं बदलतं स्वरूप बघितलं तर मात्र सोलापूर जिल्हा हा रब्बीचा जिल्हा न राहता आता खरीप आणि रब्बी असा दोन्हीही हंगामात तेवढ्याच प्राबल्याने पिकं घेणारा जिल्हा म्हणून सध्या बदल होत आहे.
ठीक आहे सर. तर शासनाच्या जे योजना असतात आपल्या जिल्हा कृषी अधीक्षक या विभागामार्फत जे राबवण्यात जाणार तर ती कोणती योजना आहेत आणि त्याचा लाभ कशा पद्धतीने आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होतो?
शासनाच्या महाराष्ट्र शासन कृषी विभाग म्हणून महाराष्ट्र शासन कृषी विभाग शेतकऱ्याकरिता अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात. काही योजना ह्या तंत्रज्ञानाला म्हणजे चालना देण्यासाठी योजना राबवल्या जातात. काही योजना ह्या सहाय्यकारी, जसे की प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजना असेल किंवा नमो किसान निधी योजना असेल, की ज्यामध्ये केंद्र शासनामार्फत वर्षाला 6,000 म्हणजे 4 महिन्याला 2,000 अशा पद्धतीनं PM किसान अंतर्गत लाभ दिला जातो. त्यातही सोलापूर जिल्ह्यात जवळजवळ 5,10,000 लोकांना त्याचा हप्ता, 21वा हप्ता मागील एक महिन्यापूर्वी वितरित झालेला आहे. तोच लाभार्थी इकडं PM किसान नमो किसानमध्येही महिन्याला 2,000 असे 4 महिन्याला 2,000 असं वर्षाला 6,000 रुपये या योजनेतून दिले जातात. यात जो पात्रता निकष आहे तो एका कुटुंबातील एकच लाभार्थी हा एक निकष आहे. आणि दुसरं 2019 पूर्वी ज्याच्या नावावर जमीन आहे अशाच लाभार्थींना त्याचा लाभ दिला जातो किंवा तो लाभार्थी पात्र ठरतो. आणि जर का तुमचा लाभार्थी मयत असेल आणि त्याचा फेर होऊन जर ती जमीन नावावर आली असेल तर मात्र त्यांना नव्यानं अप्लाय करता येतं आणि त्याला तो लाभ घेता येतो.
ठीक आहे सर. तर शासनाच्या जी योजना आहेत आता तुम्ही सांगितल्या थोडक्यात, तर प्रामुख्यानं तालुक्यामध्ये किंवा शेतीविषयक कोणतं साहित्य असेल, अशा बरेच काही योजना असेल ते राबवले जातात, ते प्रामुख्याने कोणते आहेत?
तेच मी मगा जसं सांगितलं त्याबरोबरच आपण ज्या कृषी विभागाच्या मार्फत शेतीसाठी महत्त्वाचे जे घटक आहेत तो एक पहिला घटक आहे म्हणजे सिंचन.
येस.
सिंचन आणि पाण्याचा वापर. पाण्याचा काटकसरीनं आणि योग्य वापर करण्यासाठी जी मुख्यतः योजना राबवली जाते ती म्हणजे ठिबक सिंचन योजना आहे. ते ठिबक सिंचन योजना, शेततळ्याची योजना अशा सिंचनाकरिता मोठ्या प्रमाणात योजना राबवल्या जातात. 2024-25मध्ये थोडंसं 23-24चा निधी प्रलंबित राहिल्यामुळं 24-25मध्ये सर्वसाधारण लाभार्थीची निवड झालेली नव्हती, पण अनुसूचित जाती आणि जमातीच्या प्रवर्गात ही योजना चालू होती. पण सध्या 2025-26मध्ये जवळजवळ ह्या योजनेअंतर्गत 37,000 लाभार्थीची निवड महाडीबीटी पोर्टलवर या योजनेअंतर्गत करण्यात आली आहे.
ठीक आहे सर. तर <clears throat> प्रामुख्यानं सांगितलं की आपला जिल्हासुद्धा कृषी क्षेत्रामध्ये पूर्वीपेक्षा आता चांगल्या पद्धतीनं आहे. तर हे करत असताना सर, आता तुम्ही जिल्हा कृषी अधिकारी म्हणून कार्यरत आहेत, तर बरेच योजना सांगितल्या तुम्ही. आता 37,000 महापोर्टल DBT याच्यावरती का म्हणजे अनुसूचित जमाती यांच्यासाठी योजना राबवली. तर प्रामुख्याने आता बरेच आपल्या इकडं 2024 ह्याला सरासरी आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये जसं सरासरी बाबा निधी प्राप्त केला जातो शासनाकडून, तसं आपल्या वैयक्तिक सोलापूर जिल्ह्यासाठी किती झालेला आहे निधी प्राप्त?
सोलापूर जिल्ह्यात जसं सांगितलं की मी ठिबक, दुसरी एक महत्त्वाची योजना आहे ते म्हणजे शेतीसाठी सध्या जी मजुराची जी टंचाई आहे किंवा यांत्रिकीकरण योजना, यांत्रिकीकरणामुळे शेतीचं काम वेळेवर होणं आणि मजुराची जी काही सध्या टंचाई भासते त्याच्यावर मात करणे यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात यांत्रिकीकरणाची योजना राबवण्यात येत आहे. जिल्ह्यातून या 25-26मध्ये जवळजवळ 1,96,000 लाभार्थींची निवड यांत्रिकीकरण योजनेत करण्यात आली असून जवळजवळ 25,000 लाभार्थींना पूर्वसंमती देण्यात आलेली आहे आणि आत्तापर्यंत 8 कोटी रुपयाचा निधी हा शेतकऱ्याच्या खात्यावर वितरित करण्यात आलेला आहे आणि या अंतर्गत अजूनही 8 कोटी निधी जिल्हा स्तरावर उपलब्ध आहे, तो सुद्धा येत्या 8 दिवसात वितरित करायचं काम हे जिल्हा स्तरावरून करण्यात येत आहे.
ठीक आहे सर. तर आता ज्यावेळेस आपल्या इथं म्हणजे प्रत्येक तालुका कृषी अधिकारी असेल तर त्याचं तुमच्याकडे काय आढावा बैठक असतात किंवा तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रश्न कशा पद्धतीनं तुम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करत असता?
नाही, ज्या आमच्याकडं सर्वसाधारणतः पाक्षिक आढावा बैठक होते तालुका कृषी अधिकाऱ्यांची आणि ज्या काही आमच्याकडे तक्रारी प्राप्त होतात, फोनद्वारे होतात, भेटून होतात, त्या त्या तक्रारीचं त्या त्या संबंधित तालुका कृषी अधिकाऱ्यास सांगून त्यात जर काही हे असेल, त्यात तथ्य असेल तर त्या त्या पद्धतीने त्याची सोडवणूक करण्यात येते.
आता सर ते मागेल त्याला शेततळ म्हणून एक आहे योजना तुमची, तर त्या योजनेअंतर्गत किती लोकांनी आजपर्यंत लाभ घेतलेला आहे आणि त्यासाठी किती रक्कम येते शासनाकडून?
मागेल त्याला शेततळे म्हणजेच आता त्या योजनेचं नाव मागेल त्याला शेततळे नसून आता सूक्ष्म सिंचन योजना अंतर्गत जी मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजना जी आहे त्याच्या अंतर्गत शेततळेची योजना सध्या सुरू आहे. या शेतकऱ्यासाठी उपयुक्त किंवा शेतकऱ्याचा मित्र सखा सोबती जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असं एक उपयुक्त ठरणारं ॲप निर्माण केलेलं आहे. या ॲपमध्ये आपण बघितलं तर विविध पिकाची लागवड तंत्रज्ञान असतील, मग त्यात बीज प्रक्रिया कशी करावी, कोणत्या कीटकनाशकाची करावी किंवा काही वैशिष्ट्यपूर्ण जरी हे असतील तंत्रज्ञान असेल तर त्याच्या बाबतीतले व्हिडिओ असतील, अशा विविध माहिती या ॲपमध्ये उपलब्ध आहे. तसेच हवामानात जे काही असेल, हवामानाविषयीची माहिती असेल किंवा बाजारभाव असतील आपल्या परिसरातली वेगवेगळ्या मार्केट कमिटीचे किंवा राज्यातील सगळ्या मार्केट कमिटीचे बाजारभाव तुम्हाला त्याच्यात उपलब्ध आहेत. तसेच जर काही तुम्ही गोडवांच्या सुविधा बघितल्या किंवा साठवणुकीसाठी जे वेअरहाऊस असतील त्याचीसुद्धा माहिती ह्या ॲपमध्ये आहे. आणि ॲपचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य काय असेल तर त्यात एक चॅटबॉट दिलेला आहे आणि तो जो AI chatbot आहे त्या चॅटबॉटला जर तुम्ही प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला तो चॅटबॉट देतो आहे.
उदाहरणार्थ तुम्ही जर त्याला प्रश्न विचारला की बाबा माझी जमिनीचा प्रकार असा आहे, मी कोणतं पीक घ्यावं, तर त्याविषयीसुद्धा तो बऱ्यापैकी शेतकऱ्याला मार्गदर्शन करतोय किंवा माहिती देतोय. आणि तो जी चॅटबॉटवर विचारलेल्या प्रश्नाची माहिती जर एखाद्याला ते वाचता येत नाही तर त्याच्याखाली ऐका म्हणून जर बटनावर क्लिक केलं तर तो माहिती वाचूनसुद्धा दाखवायचं काम तो AI app करतंय. तर असं हे वैशिष्ट्यपूर्ण आणि शेतकऱ्याला नितांत गरजेचं ॲप सर्व शेतकऱ्याकडं हे असावं आणि याकरता कुठलेही चार्जेस आकारले जाणार नाहीत. आपल्या प्ले स्टोअरमध्ये हे मोफतपणे उपलब्ध आहे. प्ले स्टोअरवर जाऊन प्रत्येकाला ते ॲप डाउनलोड करता येईल. फक्त त्यात तुम्हाला तुमचा एकतर फार्मर ID किंवा मोबाईल नंबर टाकून त्यात रजिस्ट्रेशन करून घ्यायचं. आपलं गाव, नाव टाकून, जिल्हा, तालुका हे टाकून ते ॲप रजिस्टर आपण करायचं आणि ॲप डाउनलोड करायचं. आपल्याला ते ॲप सतत 24 तास आपल्याला जे आवश्यक आहे ती माहिती आपल्याला देईल. तरी मी या निमित्तानं सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की सर्व शेतकऱ्यांनी हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करावे आणि त्याचा वापर करून आपल्या तंत्रज्ञान प्राप्ती असेल किंवा शेतीतील काही ज्या गोष्टी असतील, कीटकनाशकाचा वापर असेल, खताचा वापर असेल किंवा काही नवीन तंत्र BBF सारखे तंत्रज्ञान असतील, यात बरेचसे व्हिडिओसुद्धा खूप सारे व्हिडिओज ह्यात उपलब्ध आहेत. BBFचा व्हिडिओ असेल किंवा वेगवेगळी नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान आहेत, ह्याच्या सर्व माहिती ह्या ॲपमध्ये उपलब्ध आहे. आणि ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्यासाठी कोणतेही चार्जेस तुम्हाला पे करावं लागणार नाहीत. असे मोफत ॲप सर्व शेतकऱ्यांनी डाउनलोड करावे अशी पुनश्च विनंती करतो आणि थांबतो.